या ठिकाणी करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं आणि सर्व गणेश उत्सव समितीतील पदाधिकाऱ्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. आपण पारंपरिक जो सण आहे गणपती विसर्जनाचा, तो अगदी सालाबादप्रमाणे याही वर्षी खूप सुंदर अशा नियोजनामध्ये करमाळा शहरामध्ये संपन्न होत आहे आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हा महोत्सव खूप गुण्या गोविंदाने सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र घेऊन हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ज्या पोलीस प्रशासनाच्या वतीने आपणाला दिलेल्या वेळोवेळी सूचना आहेत, त्या सर्व सूचनांचं पालन करून या ठिकाणी हा विसर्जनाचा जो महोत्सव आहे तो खूप सुंदररित्या या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गणेश भक्त आणि सर्व मंडळ यांचं या ठिकाणी करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.